नमस्कार, आपली सुरू आहे सप्तचक्र साधना आणि या सप्तचक्र साधनेमध्ये आज आपण आलेलो आहोत सहाव्या चक्रावरती, जे आहे आज्ञाचक्र. त्याला तृतीय नेत्रचक्र असं देखील म्हणतात. दोन्ही भुवयांच्या मध्ये स्थित असणारे चक्र सगळ्या चक्रांचा राजा म्हणून संबोधलं गेलं आहे. कारण तसंच आहे, आपल्या संपूर्ण शरीरामध्ये ज्या काही घडामोडी घडतात त्या सगळ्यांना ऑर्डर म्हणजे आज्ञा देण्याचं काम कोण करतं, तर ते आपल्या आज्ञाचक्र करत असतं. उदाहरणार्थ, आपल्याला एखादी गोष्ट पाहिजे आहे, आपण ती पाहिली, ती आपल्याला उचलायची आहे, तर आज्ञाचक्र आपल्या हाताला सांगतं की ती ती गोष्ट उचल म्हणून, मग त्या उचलतो आणि आपण ते काम करतो. ह्या सगळ्यांवरती कंट्रोल आज्ञाचक्र करत असतं. संपूर्ण मेंदूवरती कंट्रोल हे आज्ञाचक्र करत असतं. त्याचबरोबर आपल्या डोळ्यांमध्ये ज्या काही अश्रूंच्या पिशव्या असतात असं आपण म्हणूया, त्यांना देखील कंट्रोल करण्याचं काम जे आहे ते आज्ञाचक्र करतं. विशेष करून विद्यार्थ्यांसाठी आज्ञाचक्राची साधना अतिशय लाभदायक आहे, अतिशय महत्त्वाची आहे. कारण एकदा का विद्यार्थ्यांचं आज्ञाचक्र डेव्हलप झालं तर त्यांनी केलेला अभ्यास 100% त्यांच्या लक्षात राहतो आणि तो कायमस्वरूपी देखील राहू शकतो. पण यासाठी हे आज्ञाचक्र जे आहे याचं ॲक्टिवेशन हे फार महत्त्वाचं असतं. एखाद्या व्यक्तीला आजार असतो, तो आजार बरं करण्याचं काम देखील आज्ञाचक्र करतं. आपण जर आज्ञाचक्राद्वारे त्या त्या शरीरातल्या अवयवाला सांगितलं का तू आता ओके आहे, तुझा काही प्रॉब्लेम नाही आता, तुला कुठलाही त्रास नाही आहे, तर तो जो अवयव आहे जिथे भाग दुखतो आहे तो देखील रिकवर होतो आणि आपला आजार बरा होतो. अतिशय महत्त्वाचं हे आज्ञाचक्र आहे. बोलावं तेवढं कमी आहे आणि नावातच तृतीय नेत्र आहे. त्याचा अर्थ असा होतो की आपण असं म्हणतो की शंकर भगवंत जे त्यांना तीन नेत्र आहेत, याचा अर्थ काय, कारण की तिसरा डोळा हा प्रत्येकाचा असतो, फक्त तो सुप्तावस्थेमध्ये असतो. शंकर भगवंताचा तो सुप्तावस्थेतला जो नेत्र आहे तो जागृत झालेला आहे, त्यालाच आपण सिक्स्थ सेन्स असं म्हणतो. म्हणजे हा तिसरा नेत्र एकदा उघडला म्हणजे आज्ञाचक्र एकदा व्यवस्थित ॲक्टिव्ह झालं तर आपण भविष्यामध्ये देखील डोकावू शकतो. आपण एखाद्या व्यक्तीला काय प्रॉब्लेम आहे तो देखील आपण सांगू शकतो आणि फक्त सांगू शकत नाही तर तो सॉल्व्ह देखील करू शकतो. असं हे आज्ञाचक्र. आज्ञाचक्राचं काम एवढं डिटेलमध्ये चालतं की आज्ञाचक्र आपल्या डोळ्यामध्ये जे काय अश्रू येतात, आसू येतात, त्यांना कसा कंट्रोल करतो हे आता आपण पाहूया. खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे, लक्ष देऊन ऐका. तर होतं असं की एखाद्या व्यक्तीला दुसरा व्यक्ती जर काहीतरी बोलला, म्हणजे वाईट बोलला, तर त्यावेळेला त्या डोळ्यात व्यक्तीच्या पटकन पाणी आलं. त्यावेळेस ते पाणी जे येतं, जेव्हा रडतो एखादा व्यक्ती तेव्हा ते पाणी ते इथे नाक आणि आपलं जे डोळा आहे ह्या कोपऱ्यातून येत असतं.
कालांतराने त्या व्यक्तीला एखादी चांगली गोष्ट त्याच्या कानावर पडली, जो व्यक्ती रडतोय त्याच्या, आणि त्याला आनंदाने अश्रू आले, तर हे आनंदाचे अश्रू देखील कोण आणतं? तर आज्ञाचक्र आणतं. पण आनंदाचे अश्रू जे असतात ते इथून बाहेर पडतात. काय गंमत आहे बघा, डोळा तोच पण अश्रू वेगळे वेगळे आहेत. कसे आपण बघूया. जे आनंदाचे अश्रू असतात ना ते इथून जे बाहेर पडतात, कधी कधी आपल्याला बघा हसता हसता डोळ्यातून इथे पाणी येतं, कधी आपण बाईकवरून जात असतो तेव्हा थंडीमुळे जेव्हा डोळ्यातून पाणी येतं तेव्हा ते पाणी इथून बाहेर पडतं कधी देखील, लक्षात ठेवा. तर ते अश्रू हे गोड असतात आणि दुःखाचे अश्रू जे आहेत ते खारे किंवा कडू असतात, जे इथून बाहेर पडतात ते. म्हणजे आज्ञाचक्र इतकं डिटेल वर्क आपल्या शरीरावर करत असतं. आपल्याला किती झोप हवी आहे, आपल्याला किती जेवण हवं आहे, आपलं जेवण जास्त होत नाही ना, किंवा हे जेवण जास्त जे झालेलं आहे याचं रूपांतरण फॅट्समध्ये करायचं की नाही करायचं, हे सगळं ठरवण्याचं काम हे आज्ञाचक्र करतं. पुढे एक जे सेशन होणार आहे, मोठा व्हिडिओ असेल तो, त्यावेळेस हे सगळे चक्रांचे जे काही डिटेल वर्क आहे ते आपण हळूहळू पाहणार आहोत. पण आत्ता प्रारंभिक जी माहिती सुरू आहे आपली त्यामध्ये हे आज्ञाचक्राचं कार्य आहे एवढं तुम्हाला सांगायचं आहे. हे आज्ञाचक्र कसं आहे ते आता आपण पाहूया.
आज्ञाचक्र. आज्ञाचक्राला तृतीय नेत्रचक्र असे देखील म्हटले जाते. आपल्या शरीरातील 7 चक्रांपैकी हे 6वे चक्र असून याला अंतर्दृष्टी चक्र असेही म्हणतात. या चक्राला सर्व ग्रंथींचा राजा मानले जाते. या चक्राला संकल्प चक्र म्हणण्यात आले आहे. हे चक्र इतके महत्त्वाचे आहे की आपण आपली वास्तविकता ओळखू शकतो. त्यामुळे ज्ञानाचे दरवाजे उघडण्यास मदत होते. या चक्रामुळे आपले विचार, आत्मचिंतन तसेच आध्यात्मिकता प्राप्त होण्यास मदत होते. या चक्राचे स्थान हे दोन्ही भुवयांच्या मधोमध डोक्याच्या मध्यभागात असल्याचे सांगण्यात आले आहे. चक्राचा रंग निळा असून 96 पाकळ्यांचे फूल असे सांगण्यात आले आहे. याचा बीजमंत्र उम अथवा शम आहे. या चक्राचे तत्व प्रकाश आहे. याच कारणास्तव स्त्रिया व पुरुष कपाळावर टिळा लावतात. तसेच आज्ञाचक्राद्वारे आपले डोळे, कान, नाक, मज्जासंस्था हे अवयव नियंत्रित केले जातात. शरीरातील पिट्युटरी आणि पिनाईल ग्रंथीसुद्धा या चक्राद्वारे नियंत्रित केल्या जातात. तर असे हे आज्ञाचक्र जर व्यवस्थित कार्यरत नसेल तर नेहमी डोकेदुखी, डोळ्यांच्या समस्या, सायनस, तसेच मुलांनी पालकांचे न ऐकणे, अभ्यासात एकाग्रता नसणे, पाठांतर केलेले लक्षात न राहणे, शाळेत शिकवताना लक्ष केंद्रित न होणे यासारख्या समस्या उद्भवतात. स्मृती देखील कमकुवत होऊ शकते. कोणतीही गोष्ट शिकण्यात अथवा समजून घेण्यात अडचणी येतात.
अशा लोकांना कल्पना करणेही कठीण जाते. या ठिकाणी सर्वात जास्त म्हणजे 9 हार्मोन्स स्त्रवतात. घाम येणे, सर्दी होणे, अश्रू येणे ही सर्व कामं आज्ञाचक्राच्या अधिपत्याखाली येतात. आज्ञाचक्र व्यवस्थित सक्रिय असेल तर असे लोक आकर्षित व्यक्तिमत्वाचे व अंतर्ज्ञानी असतात. हे लोक प्रसन्न व शांत स्वभावाचे असतात. प्रत्येक गोष्टीत विचारपूर्वक योग्य निर्णय घेतात. यांची स्मरणशक्ती देखील चांगली असते. हे चक्र सक्रिय करण्यासाठी ऊम या मंत्राचा उच्चार करून दोन्ही भुवयांच्या मध्ये लक्ष केंद्रित करावे. विद्यार्थ्यांनी शम या मंत्राचा उच्चार करावा, हे फार लाभदायक ठरते.
तर बघितलं, असं हे आज्ञाचक्र. या आज्ञाचक्राचं मेडिटेशन आपल्याला करायचं आहे. नेहमीप्रमाणे हात जे ते असे घ्यायचे, हात मांडीवरती. ओंकार कसा करायचा आपण शिकलेलो आहे. जी लोकं पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असतील त्यांनी आधीचे व्हिडिओ पाहायचे, त्यामध्ये ओंकार साधना कशी करायची ते सांगितलं गेलं आहे. तो एकदा पहा आणि त्यानुसार ओंकार तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर डोळे बंद करायचे. दोन्ही भुवयांच्या मध्ये एक निळ्या रंगाचं चक्र घड्याळाच्या काट्याप्रमाणे फिरतंय असं इमॅजिन करायचंय. दोन्ही भुवयांच्या मधोमध लक्ष केंद्रित करा. त्यानंतर या आज्ञाचक्राचे दोन मंत्र आहे. जे विद्यार्थी आहेत त्यांनी शम असा मंत्र म्हणायचा आहे आणि बाकी सर्वांनी ऊम असा मंत्र म्हणायचा आहे. आपण दोन्ही मंत्र म्हणूया. पहिले विद्यार्थ्यांसाठी दीर्घ श्वास, शम. परत दीर्घ श्वास भरून घ्यायचा. श्वास सोडताना शम म्हणायचा आहे. शम. परत दीर्घ श्वास, शम. आता आपण ओम म्हणूया. ओम. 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 शांत बसायचं.
आपण आपल्या आज्ञाचक्राला आज्ञा द्यायची आहे, ॲफर्मेशन द्यायची आहे. विद्यार्थी असेल तर म्हणायचं, मी जो अभ्यास करतो तो नेहमी माझ्या लक्षात राहतो. मी जो अभ्यास करतो तो नेहमी माझ्या लक्षात राहतो. माझ्या सगळ्या चक्रांवरती, सगळ्या अवयवांवरती हे आज्ञाचक्र खूप चांगलं काम करतं. मला दिवसभरामध्ये उत्साह वाटतो. मी उत्साही आहे. मी जे काही काम करतो ते मी आनंदाने करतो. माझे सगळे आजार हे बरे झालेले आहेत. मी आनंदी आहे, मी आनंदी आहे, मी आनंदी आहे. थोडा वेळ डोळे बंद राहू द्यायचे. नंतर तळहात तळहात घासायचे, डोळ्यावर फिरवायचे. थोडा वेळ तळहातांकडे पाहायचं आहे. तर असं हे आज्ञाचक्र. आज्ञाचक्राचं एक वैशिष्ट्य आहे, डोळे बंद करून तुम्ही अगदी अर्धा मिनिट म्हणजे 30 सेकंद फक्त जरी तुम्ही आज्ञाचक्राचं ध्यान केलं तरी तुम्हाला ताबडतोब एनर्जी मिळत असते. असं हे आज्ञाचक्र आपल्या शरीरामध्ये खूप महत्त्वाची भूमिका पार पाडत असतं. ज्याचं आज्ञाचक्र स्ट्रॉंग असतं त्याचं व्यक्तिमत्व इतकं सुंदर असतं की तो समोरच्या व्यक्तीवरती आपली छाप पाडू शकतो. ज्याचं आज्ञाचक्र चांगलं असतं तो चांगला टीम लीडर असतो. ज्याचं आज्ञाचक्र चांगलं असतं, ॲक्टिव्ह असतं, तो सगळ्यांमध्ये उठून दिसतो. तो विद्यार्थी शाळेमध्ये हुशार असतो. यासाठी आज्ञाचक्रावरती खूप काम करणं गरजेचं आहे. जर आपल्याला असं वाटतंय की आपण आपलं आज्ञाचक्र खूप छान करावं आणि संपूर्ण शरीरावरती एक कमांड असावी, त्यांनी आजपासूनच हे तृतीय नेत्र किंवा आज्ञाचक्र जे आहे याच्यावरती काम करा, मेडिटेशन करा आणि हळूहळू हळू खरंच चमत्कार घडतो. तो चमत्कार तुम्ही नक्की पहा. अजून डिटेलमध्ये व्हिडिओ आपण बनवणार आहोतच, पण आज हे थोडक्यात आपण तृतीय नेत्रचक्र किंवा आज्ञाचक्र पाहिलं. तुमच्या सर्वांची खूप छान साधना सुरू आहे. तुमचे कमेंट्स देखील खूप छान येत आहेत आणि जसं शक्य तसे प्रश्नांची उत्तर देखील मी देण्याचा प्रयत्न करतो आहे. एक प्रश्न नेहमी विचारला जातो, त्याचं उत्तर फक्त देतो की हे चक्र जे मंत्र आहे चक्राचे ते किती वेळा म्हणायचे. तर तुम्ही असं अजिबात ठरवू नका किती वेळा, एकदा म्हणा, 10 वेळा म्हणा, 100 वेळा म्हणा किंवा न मोजता म्हणा, मोजूच नका. तुम्हाला जोपर्यंत वाटतंय तोपर्यंत मंत्र म्हणत राहा, म्हणत राहा, म्हणत राहा. तुम्हाला वेळ कमी असेल थोडा वेळ म्हणा, जास्त असेल बिनधास्त आपण वेळ घ्या आणि आरामात ही चक्र साधना करा. एका वेळेला आपण सगळ्या चक्रांची साधना करू शकतो. पण सुरुवातीला मी तुम्हाला सांगेल का एकेका चक्रावरती एक एक आठवडा तुम्ही द्या. म्हणजे मूलाधारसाठी एक आठवडा, नंतर मग स्वाधिष्ठानसाठी एक आठवडा आणि नंतर जेव्हा 7 चक्रांचे 7 आठवडे जेव्हा पूर्ण होतील त्यावेळेला तुम्ही दररोज सगळ्या चक्रांवरती एका वेळेला काम करणार आहात किंवा करू शकता. त्याचं मेडिटेशन तुम्ही नक्की करू शकता. हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा आणि अनेक विद्यार्थी तुमच्या ज्या संपर्कामध्ये असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. विशेष करून ज्या लोकांना स्मृतिभ्रंश आहे, ज्या लोकांना अल्झायमर आहे, अशा लोकांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा. याच्या माध्यमातून त्यांची स्मरणशक्ती चांगली वाढू शकते. अलीकडे लोक सर्रास म्हणतात की मला एखादी गोष्ट लक्षात राहत नाही किंवा मी एखादी गोष्ट कुठे ठेवली मला नाही समजत. त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ बिनधास्त पाठवा, त्यांना हे करायला लावा. बघा खूप चांगला फरक याच्या माध्यमातून पडतो. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे यापुढे सगळे व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहता येतील. आणि सर्वांनी ही सप्तचक्र साधना नक्की करा आणि हा कोर्स नक्की पूर्ण करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओम. धन्यवाद.